लोहा कंधार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस. प्रिय मतदार भाई आणि भेनो, म प्राध्यापक मनोहर बाबाराव धोंडे, अठ्ठ्याऐंशी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघेर सेवा जनशक्ती पार्टीरो अधिकृत उमेदवार करताणी निवडणूक लढरोचू. मार निवडणूक निशाणीच pressure cooker, pressure cooker, pressure cooker. मार लोहा कंधार मतदारसंघे माईर याडी बाप भाई भेनेन नम्रेर विनंती छ की आयेवाळे वीस नोव्हेंबर एरदन लोहा मतदारसंघेर माईर शेतकरी, कष्टकरी, बहुजन, ओबीसी, दलित, आदिवासी, बंजारा ए उपेक्षित घटकेन न्याय, हक्क व सन्मान मळान दे सारू प्रेशर कुकर ए निशाणी अंगेर बटन दाबताणी मन मतदान रूपी आशीर्वाद देणो आणि बहुमतेती विजय करणो हीच विनंती छ.
तांडे में जसो बाबू आजो रे नगारा, जमावे गे सारी गोर बंजारा, भाया रे नामेरो लगाओ अंगारा, सेवा बणी आपणो सहारा, भाया रे नामेरो लगाओ अंगारा, सेवा बणी।
आश्वासन चायनी, बदल चावच. विकासासारू फक्त प्राध्यापक मनोहर धोंडे सर चावच. ध्यानेम रकाडो, pressure cooker, pressure cooker, pressure cooker ही निवडणूक निशाणी.
कोई आपणेन काय किया मत भूलो रे वाते ती, हीरा सरी को नेता गमान फजीती विय हाते ती भिया, हीरा सरी को नेता गमान फजीती विय हाते ती। भारी सादा।
सादा सेन केदा।
ध्यानेमाई रकाडो मार गोर भाई भेनो, प्राध्यापक मनोहर धोंडे सरेर बारा नंबरेर प्रेशर कुकरेर निशाणी. मतदान दिनांक वीस नोव्हेंबर दी हजार चोवीस, दन पदवार, परबाती सात ते सांजवणा छो वाजेताणी मतदान चालेवाळो छ. तरी बारा नंबरेर प्रेशर कुकर प्रेशर कुकर ये निशाणी अंगेर बटन दाबताणी प्राध्यापक मनोहर धोंडे सरेन प्रचंड प्रचंड बहुमतेती विजयी करो, निवडन दो. चाल भिया चाल रे मतदान करेन, चाल बाई चाल ये मतदान करेन. सेवा जनशक्ती पार्टी रे प्रेशर कुकर निशाणी रे द ध्यानेम लावा रे मनोहर धोंडे सरेन निवडन करिय गोर गरीबेरो काम. ध्यानेम रकाडो मार गोर भाईयो, प्रेशर कुकर प्रेशर कुकर ही बारा नंबरेर निशाणी आणि प्रेशर कुकर ही निशाणी अंगेर बटन दाबताणी प्राध्यापक मनोहर धोंडे सरेन प्रचंड बहुमतीती विजयी करो, विजयी करो, निवडन दो.
ताई माई अक्का, लक्षात ठेवा, प्रेशर कुकर प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून मनोहर धोंडे सरांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. ध्यानात ठेवा, pressure cooker pressure cooker pressure cooker. हे बहुजनांचा आधार, गोरगरिबांचा आधार. अरे बहुजनांचा आधार, गोरगरिबांचा आधार, बहुजनांचा आधार, गोरगरिबांचा आधार. अरे लाखात एक नंबर, अरे लाखात एक नंबर नंबर आपले मनोहर धोंडे सर. लाखात एक नंबर नंबर आपले मनोहर धोंडे सर.
कंधार विधानसभा मतदारसंघेरो विकास जर घडान लायर विय तो फक्त सेवा जनशक्ती पार्टीरो अधिकृत उमेदवार माननीय मनोहर धोंडे सर इंदूर बारा नंबरे प्रेशर कुकर ये निशाणी आंगेर बटन दाबताणी माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरेन प्रचंड प्रचंड मतदानेती विजय करो, विजय करो. ध्यानेम रकाडो प्रेशर कुकर, मनेम रकाडो प्रेशर कुकर, लक्ष्यम रकाडो प्रेशर कुकर ही निशाणी. मार याडियो मार भेनो निवडन लावो प्राध्यापक मनोहर धोंडे सरेन. प्रेशर कुकर ही निवडणूक निशाणी अंगेर बटन दाबताणी वन प्रचंड बहुमतेती विजयी करो.
जागो रे गोर बंजारा, उठना रे भाई बंजारा. जागो रे गोर बंजारा, उठना रे भाई बंजारा. भवानी याडी रे वागे जुगत जनावो सेवालालेर हातेमा तलवार जू तेज वेजो.
आपणे तांडेरो जर विकास घडायला लायर विय, आपणे बाल बच्चाऊन रोजगार जर मळान देर विय, तो फक्त आणि फक्त एकच पर्याय मार गोर भाईयो, लोहा कंधार मतदार संघेरो सेवा जनशक्ती पार्टीरो अधिकृत उमेदवार प्राध्यापक मनोहर धोंडे सर येंदूर बारा नंबरे प्रेशर कुकर निशाणी अंगेर बटन दाबताणी वन प्रचंड प्रचंड बहुमतेती विजयी करो. मतदानचं वीस नोव्हेंबर दी हजार चोवीस दन बुधवार परबाती सात ते छो वाजे ताणू. ध्यानेमाय रकाडो, प्रेशर कुकर, प्रेशर कुकर ही निशाणी.
ये पैसे देकर बुलाई गई भीड़ नहीं है, ये जबरदस्ती ट्रकों में भर भर कर लाए गए लोग नहीं है, ये ये सब अपने आप आए हैं और इनके दिलों में विश्वास है, ये अच्छा आदमी है, ये अच्छा नेता है, ये हमारा भविष्य सुधारेगा, ये अच्छी सरकार बनाएगा।